मनोज जरांगे पाटील यांच्या दिंडीचा दुसरा दिवस आहे. एक रात्री मुक्काम झाल्यानंतर आता पुन्हा आता मराठा बांधव जे आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन आता मुंबई दिशेने रवाना होताना दिसत आहे. आपण जर पाहिलं तर ही एक ट्रॅक्टर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या ट्रॅक्टर आणि हे ट्रॅक्टर जे आहे हे ट्रॅक्टर नेमकं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया कुठून आले काय नेमकं ह्या ट्रॅक्टरमध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण हे बघा या ठिकाणी डिझेलची कॅन आहे, ही डिझेलची कॅन या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. पण ही आपण ट्रॅक्टरची ट्रॉली आहे आणि ट्रॅक्टरची ट्रॉली बघा पूर्ण या ठिकाणी बॅनर लावण्यात आले, ताडपत्री सुद्धा वरतून लावण्यात आले, अँगल वगैरे ठोकण्यात आलेले आहेत या ठिकाणी. हा ही ही बघा ही पाण्याची टाकी या ठिकाणी आहे. तर पूर्ण ही पाण्याची टाकी आहे. तर दुसरीकडे कुठे कचरा होऊ नये म्हणून या ठिकाणी बघू शकता आपण की हे गोणे आहेत या ठिकाणी जे आपण बिस्तरी बाहेर फेकू नये म्हणून या ठिकाणी पाणी पिण्याला टाकण्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी सुद्धा एक दुसरी छोट्या खाणी कॅन या ठिकाणी लावण्यात आलेली, जार देखील आहेत. नेमकं मधून कशा पद्धतीने व्यवस्था करण्यात आलेली आहे बघा, चढण्यासाठी सुद्धा या ठिकाणी हे पायरी सुद्धा बनवण्यात आलेली आहे. नेमकं आपण मधी जाऊन बघूया नेमकं काय काय तयारी मध्ये कशा पद्धतीनं बनवण्यात आलेलं आहे. हे हे बघा या हे बघा या ठिकाणी हे कोथिंबीर आहे, मिरची आहे, कोथिंबीर मिरची या ठिकाणी पूर्ण स्वयंपाकाचं सामान, केळी, फ्रूट, हे गोबी सुद्धा आहे. या ठिकाणी बघा आता हे हे पूर्ण भाजीपाला सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. हे आलू आहे, कांदे आहेत, त्या ठिकाणी ते पंपेल आहे, तिकडे शेगडी आहे, हा गॅस आहे, पाणी सुद्धा आहे. म्हणजे पूर्ण महिनाभर पुरेल एवढे राशन सध्या या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. आणि हेच आपल्यासोबत मराठा बांधव आहे. नेमकं नेमकं कुठनं आलात तुम्ही?
आम्ही हा, बीड म- जिल्हा तालुका औरंगपूरहून.
औरंगपूरहून आलात तुम्ही, बरोबर आहे.
हा,
काय काय म्हणजे काय काय आणलं तुम्ही, कशी कशी व्यवस्था केली?
आमचं सारं जे लागणारं साहित्य आणलं आमच्या आमच्या संग समजा बनवायचं गॅस शेगडी ते स्वयंपाकासाठी समजा आटा, को- भाजीसाठी कोथिंबीर, बटाटे व सारं भाजीपाले आणली.
बरोबर आहे. पुढची काय व्यवस्था होईल काही माहित नाही, पण तुम्ही तुम्ही सगळं घेऊन आलात.
हा, स- सगळी सुविधा करून आलो आम्ही आमची. हा.
आपण जर पाहिलं तर एक सगळे पूर्ण वेगवेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तुम्ही टी शर्ट दिसेल भगवे वगैरे घालून आलेला आहात, सकाळी फ्रेश वगैरे होणार, पुन्हा आता मुंबईकडे तुम्ही निघ निघणार आहात मनोज जरांगे पाटलासोबत. सगळी व्यवस्था आपण जर बघितली चकचक आहे. असं वाटतं का मनोज जरांगे पाटील म्हणतात की हा अंतिम लढा आहे आणि आम्ही आरक्षण मुंबईतून घेऊनच येणार, काय सांगाल?
घेऊनच येणार.
आम्ही घेतल्याशिवाय परत येणारच नाही ना, परत येणारच नाही आम्ही.
हा,
आम्ही काही हो तिथंच राहणार. हो.
आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही येणारच नाही.
बरं, किती आता किराणा जो घेतला तुम्ही किती दिवस पुरेसा
आम्ही महिन्या एका महिन्यासाठी घेतला सध्या.
आम्ही आम्ही एक महिन्यासाठी घेतलेला अगोदरच.
सध्या एका महिन्यासाठी किराणा घेतलेला आहे.
हो हो हो.
बरं, आता मला सांगा, <clears throat> जेवण वगैरे बनवणं तुम्ही आता रात्री रात्री इथं झोपले होते का
हा, गाडीतच झोपलो आम्ही रात्री.
त्या ट्रॅक्टरमध्ये?
हा,
बरं, आता हे सगळं तुम्ही अँगल वगैरे पाहिलं तरी बनवण्यात आलेले, चार्जिंगची वगैरे चार्जिंगची कशी व्यवस्था केली?
लाईट काय चार्जिंग केली ना.
चार्जर टाकले,
हा, चार्जरची सुविधा केली इथं.
लाइटिंग परमिट टाकलेली इथं.
हा, लाइटिंग टाकलेली इथं, लाइटिंग लावलेली.
आयाल बरं, नेमकं आता सगळीची तयारी तुम्ही केलेली, याला किती दिवस लागले नेमक्या तयारीला?
याला एक दीड दिवस लागला तरी बी.
एक ते दीड दिवस.
हा, आम्ही अं, दहा अकरा जण आहेत.
टोटल किती जण आले तुम्ही आता? दहा अकरा जण तुम्ही या ठिकाणी आलेत. म्हणजे पूर्ण आता थंडी आहे, आपण पाहिलं तर रात्री खूप थंडी वाजत होती, पण रात्री तुम्ही सगळे ह्याच याच्यामध्ये सगळेजण आरामशीर झोपला होता का?
हो, आरामशीर. आणि जेवण वगैरे सगळं वाटणीच होतं, पण आम्ही तयारी बी केली सगळी.
जेवण वगैरे सगळी तयारी केली गेली. तर पाण्याच्या पण या ठिकाणी जसं एका संसाराला पाहिजे याच पद्धतीने सगळं या ठिकाणी ही पूर्ण तयारी या मराठा बांधवांनी केलेली आहे.
बिसलरी आम्ही घरूनच आणले.
आणि अंतिम लढा आहे आणि मुंबईत जाणार आणि आरक्षणच घेऊन येणार. जर त्या अगोदर आरक्षण मिळालं तर गुलालाच्या गोण्या आम्ही मुंबईत घेऊन जाऊ आणि मंत्र्यांचं स्वागत करू असे जरांगे पाटील सांगले. आता पाहणं हेच महत्त्वाचं आहे की नेमकं आरक्षण मिळेल तरी कधी.